तुम्हाला हे कधी जाणवलंय का की भारतामध्ये जेव्हा एखादी मोठी घोषणा होते किंवा महाराष्ट्रामध्ये मोठी घोषणा होते की टेस्ला भारतामध्ये येणार किंवा मग I T park उभारणार, तेव्हा पुढची गोष्ट आपली ही असते की मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये, म्हणजेच मुंबई किंवा पुणे सोडून महाराष्ट्रातील दुसऱ्या शहरांमध्ये ही संधी मिळत. त्याचे कारण काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. याचा संदर्भ कालचा किंवा आजचा नाही, कारण का म्हणजे मुंबई किंवा पुण्याला प्राधान्य दिलं जातं आणि बाकीच्या शहरांना एवढं प्राधान्य दिलं जातं. तर हा संदर्भ आपल्याला घेण्यासाठी जावं लागेल ब्रिटिश काळामध्ये, म्हणजेच इसवी सन अठराशेच्या काळामध्ये. इसवी सन अठराशेच्या काळामध्ये ब्रिटिशांनी मुंबई ही बंदर म्हणून निवडलं आणि त्यांनी मुंबईला म्हणलं की हा आपला गेटवे ऑफ इंडिया आहे. आणि पुढे मुंबईमध्येच व्यापार, रेल्वे, विमा कंपन्या, शहर सगळं मुंबईमध्येच उभारलं गेलं आणि त्यामुळे मुंबई तेव्हापासूनच विकसित. आणि पुणे हे ब्रिटिशांचं एज्युकेशनल हब होतं, म्हणजे डेक्कन सोसायटी असेल, ट्युशन कॉलेज असेल किंवा डेक्कन एज्युकेशन सोसायटी असेल, हे पुण्यामधील नामवंत कॉलेज तेव्हापासून अस्तित्वात होतं. ब्रिटिशांच्या काळापासूनच फक्त मुंबई किंवा पुण्याला प्राधान्य दिलं जात होतं. आता हे प्राधान्य दिलं जातं याच्यावरून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक लातूरच्या उदगीरमधील एक मुलगा, मला एका मुलाची गोष्ट सांगतो. एक मुलगा होता लातूर जिल्ह्यातील उदगीरचा आणि तो मुलगा लहानपणीच त्याने ठरवलं होतं की आपल्याला I T engineer होणार आणि मोठ्या कंपनीमध्ये काम करणार. गावामध्ये शाळा होती पण कॉलेज नव्हतं. पुढे तो पुण्याला शिकायला आला, दिवसभर अभ्यास करायचा आणि नंतर पुढे तो एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबला लागला. पण तो म्हणायचा की माझ्या गावात जर चांगलं कॉलेज असतं किंवा मग एखादी मल्टीनॅशनल कंपनी असती तर मी इतक्या दूर यायचा प्रश्नच नव्हता. आणि हा फक्त त्याचा प्रश्न नव्हता, आजही पुणे मुंबईच्या वेटिंगमध्ये लाखो तरुण उभे आहेत. आपण गोष्टींचा सोडून आपण थोडं प्रॅक्टिकल बोलूया. गुंतवणूकदार कुठे येतो किंवा मग उद्योग कुठे तयार होतात? ज्या ठिकाणी चांगले रस्ते आहेत, त्या ठिकाणी चांगलं एन्व्हायरमेंट आहे, लाईट राहते, जिथं प्रशासन चांगलं रिस्पॉन्सिव्ह आहे, त्या ठिकाणी उद्योगधंदे येत असतात आणि त्या ठिकाणी रोजगार. आणि पुणे आणि मुंबईकडे हे आत्तापासून नाही तर ब्रिटिश काळापासून सगळं अवेलेबल आहे आणि त्यामुळे पंच्याहत्तर टक्के जी परकीय गुंतवणूक केली ती फक्त आणि फक्त मुंबई आणि पुण्यामध्ये येते. Pune Mumbai इकॉनॉमिक कॉरिडॉर हा भारतातील दुसरा सगळ्यात मोठा इनोव्हेशन सेंटर जाणला जातो. आणि बघायला गेलं तर आपला Marathwada साईडचा असेल किंवा मग Vidarbha साईडचा असेल तर या दोन्हीमध्ये पावसाची अनिश्चितता आहे आणि त्यामुळे मोठा वर्ग हा दरवर्षी मुंबई किंवा पुण्यामध्ये स्थलांतरित होत असतो. पण सध्या वातावरण थोडंसं बदलत आहे. फक्त pune Mumbai नाही तर सध्या नाशिकनेही मोठ्या प्रमाणात प्रगतीचा वेग घेतला आहे. छत्रपती संभाजीनगर असेल तोही विकासाच्या आणि स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनातून मोठी प्रगती करत आहे आणि नागपूर हे सुद्धा लॉजिस्टिकल हब म्हणून उदयास येत आहे. आणि पुणे मुंबईने हे जेवढं काही मिळवलेलं आहे ते त्यांच्या वर्षानुवर्षाच्या मेहनतीच्या जोरावर आहे. त्यामुळे उर्वरित महाराष्ट्राने सुद्धा ॲक्शनमध्ये यायला हवं आणि नक्कीच महाराष्ट्र हा भारतामध्ये नंबर एक तर आहेच, पण हा जगामध्ये एक नंबरला राज्य म्हणून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.